यांच्या पटनामधल्या घराबाहेरून आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या सोबत आहेत. सोमेश, आपण पाहिलेलं आहे ज्या प्रकारे tejaswi yadav यांनी या प्रचारामध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे, बिहार त्यांनी पुंजून काढलेला आहे. सध्या त्यांच्या घराबाहेर काय स्थिती आहे आणि tejaswi yadav यांच्यासाठी आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे?
tejaswi yadav हे प्रचंड आत्मविश्वासाने सांगतायत की तेच मुख्यमंत्री होऊ शक होणार आहेत आणि महागठबंधनच सर्वाधिक मतं घेऊन विजयी होणार आहे. आणि एवढं मात्र स्पष्ट आहे की बिहारमध्ये जो काही निकाल येईल तो निकाल स्पष्ट असेल, म्हणजे महागठबंधनाच्या बाजूनी किंवा NDA च्या बाजूनी. परंतु ज्या पद्धतीने मतदानाची टक्केवारी आपण पाहतोय की जवळपास सहासष्ट पूर्णांक नऊ म्हणजे सदुसष्ट टक्के एकूण मतदान झाले आणि त्यामध्ये सत्तर टक्के मतदान हे महिलांनी केलेलं आहे. इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना राबवण्यात आली होती त्याच पद्धतीने बिहारमध्ये सुद्धा लाडकी बहीण योजना राबवण्यात आली होती आणि या लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणावर थेट दहा हजार रुपये हे महिलांच्या खात्यात जमा झाले होते. त्यामुळे महिलांचा वाढलेला टक्का, त्यासोबत महिला मतदारांचा नितीश कुमारांकडे असलेला कल आणि भाजपकडे असलेला कल, त्यामुळे भाजप आणि त्यांच्या NDA ला असं वाटतंय की बिहारमध्ये तेच सरकार बनवणार आहेत. दुसऱ्या बाजूला तेजस्वी यादवांना असं वाटतंय की तेच सरकार स्थापन करणार आहेत. आता आपण जर पाहिलं तर हे आहे पटनामधला मुख्यमंत्री निवासस्थान आहे. या अधिकृत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आज निर्णय होईल की कोण राहायला येणार. गेल्या वीस वर्षांपासून जी स्थिती आहे त्यानुसार नितीश कुमारच पुन्हा एकदा या पत्त्यावर असणार आहेत की tejaswi yadav जो आत्मविश्वास व्यक्त करतायत की मी आम्हीच जीव निवडून येणार आहोत आणि आम्हीच जिंकणार आहोत, तर ते tejaswi yadav या ठिकाणी असणार आहेत का? आपल्याला सर्वांना जर पाहायचं असेल तर बिहारच्या निवडणुकांमध्ये वीस वर्ष सतत एक सरकार चालल्यानंतर पुन्हा एकदा निवडणुकांना सामोरं जात असताना अँटी इन्कम्बन्सीच्या लाटेवर स्वार होण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षांनी केला आहे. तर दुसऱ्या बाजूला NDA कडून मात्र जंगल राज विरोधी पक्षांच्या काळातील, RJDच्या काळातील, विशेषतः यादव सरकारच्या काळातील जंगल राज आणि याबाबतचा प्रचार हा अधिकाधिक केला गेलेला आहे. त्यामुळे पटनामधल्या मुख्यमंत्री निवासस्थानी कोण राहायला येणार याचा निर्णय अगदी थोड्याच वेळात जनतेच्या मतदारांनी मतदारांनी मतदार राजांनी जो कौल दिलेला असेल त्यानुसार अगदी थोड्याच वेळात हा निर्णय होईल. मुख्यमंत्री म्हणून nitish kumar कायम राहणार आहेत का या प्रश्नाचं उत्तर देखील या निकालांनंतर स्पष्ट होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्रातलं सरकार NDAचं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं, या सरकारचं राजकीय स्थैर्य देखील बिहारच्या निवडणूक निकालांवर अवलंबून असणार आहे. त्यामुळे बिहारच्या निवडणुका जिंकणं हे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या बाजूला सलग इतकी वर्ष सत्तेबाहेर राहणं आणि त्यानंतर जर पुन्हा एकदा निवडणुकीचा जर त्यांना आलेली संधी त्यांच्या हातातून निघून गेली तर मात्र tejaswi yadav आणि त्यांच्या पक्षाला देखील अनेक अस्तित्वाची लढाई लढावी लागेल पुढचे काही वर्ष तरी बिहारमध्ये.
नक्कीच.
त्यामुळे अशा पद्धतीने ही बिहारची निवडणूक अत्यंत निर्णायक निवडणूक आहे आणि मतदारांनी सुद्धा जे मतदान केलंय ते सुद्धा निर्णायक आहे. आता गेल्या काही वर्षांमध्ये असं म्हटलं गेलं की जेव्हा मतदाराचा टक्का वाढतो तेव्हा अँटी इन्कम्बन्सी असते, परंतु लोकसभा निवडणुकांमध्ये मतदाराचा टक्का वाढला नव्हता, पण तरी सुद्धा रुलिंग NDA ला, नरेंद्र मोदींच्या सरकारला त्याचा फटका बसला. पण तुलनेने दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये मात्र मतदानाचा टक्का वाढला, सरासरी जेवढं मतदान आतापर्यंत व्हायचं त्यानुसार, आणि त्याचा फायदा हा रुलिंग पार्टीला किंवा भारतीय जनता पक्षाला, महायुतीला मिळाला होता.
नक्कीच सोमेश, आजचा दिवस अनेकांसाठी खूप निर्णायक असणार आहे. तुमच्याकडनं अपडेट जाणून घेऊच, तुम्ही आपल्यासोबत राहाच. मात्र लालू प्रसाद यादव आणि राबडी देवी यांच्या घराबाहेरून आपल्या प्रतिनिधी निधिश्री आपल्या सोबत आहेत. निधिश्री, अ, क्या स्थिति है लालू जी के घर के बाहर और आज का दिन tejaswi yadav के लिए कितना बड़ा है?
तो सबसे पहले मैं तस्वीरें ही दिखा दूं, चूंकि मैं लालू राबड़ी आवास के बाहर मौजूद हूं और अगर आपको मेरे सहयोगी शैलेश सिंह अपने कैमरे से दिखा सके तो फिलहाल गेट बंद है। लालू, राबड़ी और तेजस्वी, जिन पर सब सबकी नजरें फिलहाल टिकी हुई हैं, वो सभी अंदर हैं और नॉर्मल रूटीन की तरह आज अ, संभवतः हम तस्वीरें देखेंगे कि लालू जी घर से निकलेंगे, क्योंकि हर सुबह वो मॉर्निंग वॉक के लिए ज- निकलते हैं और ऐसे में आज का दिन इम्पोर्टेंट है, सबसे इम्पोर्टेंट है। क्या कुछ कहते हैं ये देखना होगा, लेकिन फिलहाल आपको गेट बंद नजर।